नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरेंसाठी मोठी आनंदाची बातमी, ठाकरे गटासाठी आनंदाची बातमी, कार्यकर्त्यांमध्ये आनंदाची बातमी. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. ठाकरे गट आगामी महापालिका निवडणूक स्वबळावर लढणार असल्याची चर्चा रंगली आहे. त्यातच आता ठाकरे गटाच्या नेत्यांनी एक मोठं सूचक वक्तव्य दिले आहे. आगामी महापालिका निवडणूक या महाविकास आघाडीत लढायच्या की स्वबळावर लढायच्या याचा सर्वस्व निर्णय येत्या 23 तारखेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे घेतील, अशी माहिती शिवसेनेचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन अहिर यांनी दिलेली आहे. यामुळे आता ठाकरे गटाच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या महापालिका निवडणुका ठाकरे गटाने स्वबळावर निवडल्या पाहिजे का? कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे आता उद्धव ठाकरे काय निर्णय घेतील याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.